शिरगावात लग्न समारंभात तीन मोटरसायकल जळून खाक. शिरगाव तालुक्यात तासगाव इथं एका लग्न समारंभात फटाक्यांच्या आतिषबाजीनं लग्नाला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या मंडळींच्या तीन मोटारसायकल जळून खाक झाल्या आहेत. शिरगाव येथील घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की शिरगाव येथील नवरदेव व मिरज तालुक्यातील भोसे येथील वधू यांच्या विवाहप्रसंगी आलेल्या मंडळींनी आपली दुचाकी आणि चारचाकी वाहनं मंगल कार्यालयाच्या बाहेर उभी केली होती. विवाहस्थळी दुपारी अडीचच्या दरम्यान लग्नातील शेवटची अक्षता पडल्यानंतर उत्साही कुरवले मंडळींनी बाहेर फटाक्यांची आतषबाजी सुरू केली. यामध्ये वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या पाहुणे मंडळींच्या तीन मोटरसायकल जळून खाक झाल्या. यामुळे उडालेल्या एकाच गोंधळात काही वऱ्हाडी मंडळींनी वेळेचं प्रसंगवधान राखत आपल्या जवळच्या गाड्या तसेच दुसऱ्यांच्याही गाड्या वडून काढल्यानं तसेच तासगाव येथील अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण केल्यानं होणारा मोठा अनर्थ टळला. लग्न समारंभात जळालेल्या मोटरसायकलमध्ये शिरगाव येथील त्यांच्या दोन मोटरसायकल व एक अनोळखी गाडीचा समावेश आहे. शिरगाव येथील एका ज्येष्ठ नेत्याच्या पुतण्याच्या लग्न समारंभात घडलेल्या या घटनेच्या चर्चेने वेग पकडलाय. वऱ्हाडी मंडळींच्या गाड्या जळाल्या आहेत, याविषयी काय निर्णय घेणार या गोष्टीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आपला जिल्हा, आपली पॉवर, आपली ताकद, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.